नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे आलूवडे. आपण साधे आणि चीजी असे दोन प्रकारचे आलूवडे केलेले आहे. हे बघा, मी चीजी aloovada तुम्हाला फोडून दाखवते. हे बघू शकता तुम्ही, चीज चीज टाकल्यामुळे आलूवड्याला खूप छान टेस्ट येते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे आलूवडे नक्की तयार करून बघा. जर व्हिडिओ करायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. ही रेसिपी करायची असेल तर त्यासाठी लागणारे साहित्य, तीन आलू मी उकडून घेतले होते आणि साल काढून छान खिसणीने खिसून घेतले. त्यानंतर जिरं घेतलं, मोहरी, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, मिरची, अद्रक आणि लसूण. आता हे मिरची, अद्रक, लसूण आपल्याला मिक्सरमधून छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलं. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर मोहरी, जिरं, हिंग, कांदा. आता कांदा छान आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये जे मिरची, लसूण, अद्रक काढलं होतं मिक्सरमधून ते टाकूया. ते पण छान आता आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी कोणताच गरम मसाला वापरलेला नाही आहे, कारण की सिंपलच आलूची चटणी खूप छान लागते. यामध्ये अद्रक, मिरचीचा फ्लेवर खूप छान येतो. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण जे उकडलेले आलू आहे ते आपण यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. आता हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे छान मिक्स करून घेऊया. आपले आता आलूवडे करण्यासाठी चटणी तयार झालेली आहे आलूची. आता आपण बेसनाचं बॅटर करूया. त्यासाठी मी पाच सहा चमचे ह्या चमच्याने बेसन घेतले आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतले. तांदळाच्या पिठामुळे वडे छान कुरकुरीत होतात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, हळद टाकूया, तिखट टाकूया. यामुळे जे कवरिंग आहे आलू वड्याचे त्यालासुद्धा छान टेस्ट लागते. आता आपण आपण चिमूटभर खाता सोडा टाकूया आणि छान मिक्सरच्या भांड मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच मी पाणी टाकलं आणि थोडं थोडं टाकून पाणी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं थोडंच पाणी टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एकही गुठळी राहू द्यायची नाही आहे. चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ आपल्याला बॅटर करायचं नाही आहे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला बॅटर करायचं आहे जेणेकरून वड्यालाही छान लेअर येईल. आता आलूच्या चटणीचे मी छान असे ज्या तुम्हाला ज्या आकाराचे आवडत असेल त्या आकाराचे गोळे करून घ्या आणि बॅटरमध्ये डीप करून आता तेलामध्ये टाकून छान फ्राय करून घ्यायचे आहे. तेल आपल्याला जास्त गरम होऊ द्यायचं नाही आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच वडे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे वडे छान फुलतील आणि छान होतील. हे बघा, छान त्याला आता गोल्डन कलर आलेला आहे. अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व वडे तळून घ्यायचे आहे. हे बघा तुम्ही, अशा प्रकारे आपण आता सर्व वडे तळून घेतलेले आहे. आता आपण चीजी aloovada करून घेऊया. त्यासाठी मी चीज घेतले, हे मोझरेला चीज आहे. आता आपण एक आलूचा चटणीचा गोळा घेऊया, त्या छान गोल आकार करूया आणि आतमध्ये आपण आता चीज भरणार आहोत. चीजमुळे वड्याला खूप छान टेस्ट येते. एक वेळेस तुम्ही अशा प्रकारे सुद्धा आलू आलू वडे तयार करून बघा, खूप छान लागतात, मुलांना पण खूप आवडेल. आता बॅटरमध्ये डीप करून छान आपल्याला आता हे सुद्धा वडे फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, आपले सर्व प्रकारचे वडे आपले आता तयार करून झालेले आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.